तिथून तिघ लोक रिव्हॉल्वर घेऊन बाहेर आले. त्यातल्या एकट्याने मला तोंड तोंड धरलं आणि आत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात शकील मुल्ला आणि हे समोरचे जे आहेत शेजारी त्यांना चाहूल लागली. ते आल्यामुळं ते मला तिथं ढकलले आणि तिथून पळून गेले.
काल गुरुवार गडहिंग्लज येथील अर्बन कॉलनीमध्ये एक धक्कादायक घटना घडली. काल सातच्या सुमारास काल अर्बन कॉलनी येथील शिवकाशी या बिल्डिंगमध्ये चोरीचा प्रयत्न करण्यात आला. या चोरीचा प्रयत्न करतेवेळी चोरांनी बंदुकीचा धाक दाखवला. आजवर गडहिंग्लज तालुक्यात गडहिंग्लज शहरामध्ये अनेक चोऱ्या झाल्या, पण बंदुकीचा धाक दाखवण्याचा प्रयत्न हा पहिल्यांदा झालेला आपण काल पाहिला. इकडे माझ्या डाव्या साईडला इकडे पाहू शकताय की ही जी बिल्डिंग आहे ही शिवकाशी बिल्डिंग आहे. या शिवकाशी बिल्डिंगमध्ये काल सातच्या सुमारास चोरांनी एंट्री केली आणि आतमध्ये घुसून चोरीचा प्रयत्न करत होते. तर काल संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान पाऊस चालू होता. या पावसाचा फायदा घेत त्यांनी हा चोरीचा प्रयत्न केला आणि जी चोरी करत असताना ज्या कारमधून आलेली ती कार ही अगदी बंगल्याच्या शेजारी म्हणजेच इथे ही कार अशी येथे लावण्यात आलेली होती. अगदी या कारच्या नजीक कार ला लावण्यात आलेली होती. आणि आपण इकडे आता पाहू शकतो की शिवकाशी जी बंगला आहे या बंगल्यामध्ये त्यांनी इथून एंट्री केलेली आहे. हा गेट आहे, हा गेट मेन गेट काढलेला होता आणि काढून त्यांनी इकडे आतमध्ये एंट्री केलेली होती. आणि त्यानंतर आतमधील जे मेन डोअर जो आहे इकडे आपण समोर पाहू शकतोय, जो मेन डोअर आहे तो लोखंडी डोअर आहे. त्यानंतर आतमध्ये एक दरवाजा होता. समोरचा जो डोअर आहे त्याचे कडी घातलेली होती, ती कट केलेली होती कटरच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आतमधलं जे रॅचेट लॉक होतं ते सुद्धा कट केलेलं होतं. आत जे कुलूप होतं त्याचा कडी कोयंडाच त्यांनी उपसलेला होता आणि आतमध्ये एंट्री करून त्यांनी मेन जे कपाट होतं ते उघडण्याचा प्रयत्न केलेला होता. दरम्यानच्या काळात सुभाष हत्ती जे आहेत यांचे पुतणे जे आहेत प्राचार्य संजय हत्ती हे श्री काळभैरव देवाचं दर्शन घेऊन आपल्या घरी जात असताना त्यांनी या शिवकाशी बिल्डिंगमध्ये लाईट चालू असलेला आणि कोणीतरी असलेल्याचं त्यांना जाणीव झाली. आणि मुळात म्हणजे सुभाष हत्ती हे बाहेरगावी जाणार असल्याचे संजू हत्ती यांना सांगितलेले होते आणि अचानक लाईट दिसल्याने त्यांना थोडीशी शंका आली. त्यांनी पाहण्यासाठी ते इथे समोर आले आणि नेमका हा सगळा असा प्रकार घडला. काल घटनास्थळी तुम्ही होता आणि साक्षात बंदूक दाखवली आपल्याला, तर नेमकी कशी परिस्थिती होती, कशी कशी घटना घडली?
काल काका दुपारी गावी गेले होते, मला कल्पना देऊन गेले होते मी गावी चाललो आहे आणि जरा घराकडे लक्ष असू दे. काल संध्याकाळी भैरीचं दर्शन घेऊन आम्ही ह्या इकडून येत होतो आणि त्यावेळी बेडरूमची लाईट आणि हा दरवाजा उघडा दिसला, गेट उघडं दिसलं. मग मला शंका आली की का विसरून गेलेत की काय दुसरा प्रकार आहे, हे बघण्यासाठी मी इथं आलो. त्या खाली इथं दरवाजापर्यंत ह्या पायऱ्या पहिल्या पायऱ्यापर्यंत गेल्यानंतर आतून तिघ लोक रिव्हॉल्वर घेऊन बाहेर आले. त्यातल्या एकट्याने मला तोंड तोंड धरलं आणि आत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात शकील मुल्ला आणि हे समोरचे जे आहेत शेजारी त्यांना चाहूल लागली. ते आल्यामुळं ते मला तिथं ढकलले आणि तिथून पळून गेले. इथे आहेत ते गाडी होती आणि त्या गाडीतून त्यांनी पसार झाले. पसार होताना ह्या समोरच्या गल्लीतून गेले, तिथून तो आजरा मार्गे आजरा रस्त्याला पळून गेले. तर मला ढकलल्यामुळे मी इथंच पडलो, पण हे शेजारचे जे आहेत त्यांनी तो पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये मला माझी शंका आहे की आतमध्ये कोणीतरी ऑलरेडी गाडीमध्ये असणार, त्यामुळे ते लवकरात लवकर इथून पसार जाण्यात त्यांनी यशस्वी झाले.
ते किती वर्षाचे ते चोर असे?
पस्तीस ते चाळीसचे अंदाजे असतील. मला त्यातला एकटाच दिसला.
पस्तीस.
नंतर माझं पूर्ण लक्ष रिव्हॉल्वरकडे होतं, बाकी मी ब्लँक झालो. नंतर मला काही तिघंजण तरी होते, तिघंजण होते, हो हो तिघंजण होते, पण त्याचे चेहरे मला काही आठवत नाहीत.
किती जण किती जण होते चोर? तिघ जण होते. हां हां
फक्त एकटा जो होता तो पांढरा चेहरा शर्ट घालून होता तो.
हां. मग तुम्ही त्यांनी काय बोलणं त्यांचं काय झाले की तुमच्याबरोबर?
हां, हिंद मला हिंदीतून म्हणत होते, इसको अंदर ले असं म्हणत होते आणि आत नेण्याचा प्रयत्न करत होता, पण मी या रेलिंग धरून थांबलो होतो आणि तेवढ्यात हे आजूबाजूचे सगळे लोक आल्यानंतर मला तिथंच ढकलून ते पसार झाले.
दोन्ही डोअर हे सगळे ओपन होते आणि चोरी
हां, ओपन होते आणि मी आल्यानंतर ते बाहेर बंदूक घेऊनच बाहेर येत होते.
एक बंदूक होती की अनेक दोघं एकांच्याकडेच बंदूक होती?
एकच एकच एकटा आणि ग्लोव्ज ग्लोव्ज घातले होते हातामध्ये, ग्लोव्ज घातले होते, एकच बंदूक होती आणि असे रोखून धरले होते माझ्याकडे.
ग्लोव्ज घातलेले होते. हां हां हां. नेमकी परिस्थिती त्यावेळी बंदूक दाखवल्यानंतर आपली काय झाली?
मला भीतीची भीती वाटली, माझी पूर्ण ब्लँक झालो, माझ्यातून म्हणजे शब्दसुद्धा फुटत नव्हता.
हां हां.
पण तेवढ्यात मी आत जाण्यापूर्वीच इथं म्हणजे लोकांना सावध करण्यासाठी त्यांच्या नावाने मी हाका मारल्या होत्या, पण तिथे त्यांना ऐकू गेले, पण तेवढ्यात ते आले, म्हणजे मला धरल्यानंतर ते थोड्या वेळाने आले आणि ते आलेले बघून मला ढकलले आणि ते पसार झाले.
दुखापत वगैरे आपल्याला काही झाले?
मला काही झालं नाही, काही दुखापत झालेलं नाही, काही काही केलं नाही.
त्यांनी मारहाण वगैरे काही?
फक्त तोंड मात्र जोरात दाबून धरलं होतं, त्यामुळे चष्मा माझा खाली पडला, डोळे बंद झाले, त्यामुळे मला काही पुढच्या घटना ते दिसले नाही.
हां हां हां
असं अंदाज असा प्रसंग मी फेस करतो आहे. पण या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की गडहिंग्लजमध्ये ह्या घटना वारंवार होत आहेत आणि या टाळण्यासाठी समाज असेल किंवा पोलीस असेल यांनी काहीतरी त्याच्यासाठी उपाययोजना करायला पाहिजे असं माझं मत आहे. मी सुद्धा त्या तशा प्रसंगाला पहिल्यांदा सामोरं गेल्यामुळं माझी म्हणजे मलाही धास्ती आहे, भीती वाटते.
हां. बरं. प्राध्यापक संजू हत्ती जे होते यांनी फे चोरांना कसं फेस केलं आणि कशा पद्धतीने चोरांना इथे पळून लावून दिलेलं आहे. बंदूक ही त्यांच्या कानपट्टीला लावलेली होती आणि त्यांना आरडाओरड करण्यास त्यांना मनाई करत होती. त्यांच्या तोंडावर हात ठेवलेला होता. चोरांची भाषा ही हिंदी होती आणि सातच्या दरम्यान ही चोरी होती. म्हणजे अतिशय धक्कादायक आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. गडहिंग्लजमध्ये चोऱ्या होत आहेत, चोरीचं सत्र हे कायम चालू आहे. काल जी झालेली चोरी आहे ही खूप भयावह आहे, कारण बंदुकीचा इस्तेमाल या चोरी करताना करण्यात आलेला होता. तर ज्यांच्या घरी चोरी झाली ते रिटायर पाटबंधारे विभागाचे जे अधिकारी आहेत सुभाष हत्ती आहेत. सर, काल चोरीचा प्रयत्न झाला, खूप धक्कादायक घटना आहे. आपण बाहेरगावी होता, आपल्या पुतण्याने प्रयत्न हाणून पाडला.
नक्की नक्की नक्की.
घरामध्ये घरामध्ये काही चोरी झाली का आणि पोलिसांच्यामध्ये काय गुन्हा दाखल केला आहे आणि काय अपेक्षा आहे पोलिसांच्याकडून आपल्याला?
असं झालं, मी माझ्या एक नातेवाईकांच्याकडे गेलो होतो, काल दुपारीच गेलो होतो मी आणि संध्याकाळी मी तिथं थांबून, म्हणजे काल तिथं थांबून आज सकाळी यायचा माझा असा वि विचार होता. तर त्याप्रमाणे जाऊन मी तिथे आरामात त्या सगळ्यांची गप्पा गोष्टी तिथे चाललं होतं. आणि रात्रीच्या वेळी माझ्या पुतण्याचा मला फोन आला की असं असं तुम्हाला गडहिंग्लजला यावं लागेल. म्हटलं काय काय म्हणजे काय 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 कारण आहे, कशासाठी आलं पाहिजे? काय नाही, तुमच्या घरी जरा चोरी चोरीचा प्रयत्न झालेला आहे आणि काय झालं आहे काय गेलं काय बघण्यासाठी तुम्ही यायला लाग लागेल. मग त्यामुळे त्यांच्या सूचनेप्रमाणे मी तिथून रात्री निघालो. साधारणपणे अकरा वाजता मी तर अकरा सव्वा अकरा वाजता गडहिंग्लजला पोहोचलो. तोपर्यंत पोलीस आले होते, पोलिसांची व्हॅन होती, बाकी सगळे का कॉलनीमधले बरेचसे लोक सगळे जमले होते. माझा पुतण्या होता आणि त्यांचं ते पोलिसांचे जाबजबाब चालू होते, त्यांचा पंचनामा वगैरे चालू होता. आणखीन मी आल्यानंतर बघितलं <clears throat> की तोपर्यंत सगळं जे काय त्याचं कपाट माझं फोडलं होतं, दार होतं, सगळ्या कुठेही कुणालाही कुणाला हात लावू देऊ नका, त्याचे जे ठसे घ्यायचे आहेत. त्यामुळे अगदी स्ट्रिक्टली म्हणजे आत कोणाला जाऊ दिलं नव्हतं. माझा पुतण्याच जात होता आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर देणं वगैरे ते चालू होतं. ते मी आल्यानंतर मी म्हटलं असं असं काय गेले तर मला जर ब बघायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला मला काही म्हणजे माहिती देता येतील. ठीक आहे. मग त्या पोलिसांनी मी ते हे जे काय म्हणतात त्याला कपाट जे त्यांनी उघडलं होतं त्या कपाटामध्ये मी जाऊन बघितलं तर साधारणपणे बघितलं की माझ्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या जिथल्या तिथेच आहेत. कपाटातलं काही बाहेर काढलं नव्हतं. एका दुसरी फाईल माझी फक्त बाहेर खाली पडली होती आणि तिथे कुठेही म्हणजे त्यांनी फक्त उचकटून बघितलं होतं, त्या खाली काय कपडे होते, माझ्या फायली होत्या, त्याच्या खाली काय आहे का, याच्या खाली काय आहे का, कुठे काय सर्व साधारणपणे त्यांची जी काय अपेक्षा होती काय त्यामध्ये काय कुठे पैसे मिळतील, कॅश मिळेल किंवा सोनं नाणं मिळेल. त्यामुळे त्यांनी बाकी कुठल्याही कागदपत्रांना किंवा कुठल्या कपड्यांना कुठेही हात लावला नव्हता, पण बाकीच खाली असं पडलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा पुतण्या वेळेत येऊन त्यांनी जे काही त्यांनी प्रसंग प्रसंग दाव जे दाखवलं त्याच्यामुळे त्यांना पुढे काहीच करता आलं नाही.
खूप धाडसाचं काम. बरोबर.
काय त्यामुळे त्यांना एक म्हणजे ते पळूनच जावं लागलं, कारण त्याचं अवेअरनेस त्यांनी सगळीकडे ते त्या लोकांना आपल्या आजूबाजूच्या लोकांना गोळा केलं, त्याचं धाडसही महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे एक म्हणजे की पुढे काही घडलं असतं किंवा नसतं हे माहिती नाही, पण जे काही घडलं त्याच्यात मला म्हणजे माझं नुकसान काही झालं नाही, म्हणजे कुठलीही वस्तू माझी हलवली नाही, गेली नाही. काय पोलिसांच्याकडून माझी अपेक्षा आहे, कारण मी बरेच वेळा आता आमच्या कॉलनीमध्ये ही माझं आता ही चौथी घटना असेल किंवा पाचवी घटना असेल त्या गेल्या वर्षभरामध्ये. त्याच्या अलीकडेच एक मोठी चोरी झाली होती. इथले आमचे ते भोसले म्हणून एक आमच्या कॉलनीमध्ये आहेत, त्यांच्या घरामध्ये मोठी चोरी झाली होती. ती अशी दुपारी संध्याकाळी पाचच्या पाच सहाच्या दरम्यान झाली होती आणि अशाच पद्धतीने झाली होती ते. आणि त्यावेळेला कुठेही म्हणजे त्याचा ट्रेस लागला नाही त्याचा.
त्यां त्याच्या बरीच त्यांचे काही काही सोनं नाणं गेलं, त्यांचा रक्कम गेलं, अशी काही त्याच्यामध्ये हे होतं. आणि या याच्या आधी जे काही घटना घडलेल्या आहेत चोरीच्या, त्याचं फारसा कुठेही म्हणजे सुगावा लागलेला दिसत नाही आहे. आता या निमित्ताने जे आता जे काही त्यांना कोणी पोलिसांना क्ल्यू मिळालेले आहेत, गाडीचा नंबर मिळाला, ते कोण कोण आहे, ते कसा झालं, काय झालं, ते सगळं त्यांनी पाहिलं. त्याच्याप्रमाणे पोलिसांनी प्रयत्न बरेच केले. त्यांनी सगळ्या म्हणजे नाकाबंदी करण्यासाठी सगळे आजूबाजूचे जेवढे पोलीस स्टेशन्स आहेत सगळ्यांना सूचना दिल्या. नंतर त्याच्यानंतर त्यांनी डॉग स्कॅड आणून स्कॉड आणून ते त्या हे कुत्र्याला त्यांना दोन तीन वेळा ते फिरवलं. म्हणजे गाडी जिथंपर्यंत उभी होती तिथंपर्यंत ते कुत्रा तीन वेळा असं जाऊन आला आणि त्याच्यापेक्षा ते गाडी गाडीतून ते गेले हे नक्कीच शंभर टक्के. त्यानंतर पुन्हा त्यांनी फिंगरप्रिंट्सची ते टीम होती त्यांना बोलवून घेतलं, ते बघितलं. आणि आता माझ्या पुतण्याने सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या हातात ग्लोव्ज असल्यामुळे फिंगरप्रिंट्स मिळू शकले नाहीत. त्यांनी सुद्धा बघितलं, आम्हाला मला पर्स आम्हाला सगळं पर्सनली दाखवलं हे घेऊन काय, आणि फिंगरप्रिंट्स मिळण्याची शक्यता कमी आहे, परंतु आपण त्याच्यामध्ये तो काय जेवढा काही आम्हाला प्रयत्न करता येतील, जे काही सुगाव मिळवता येईल, ह्या सगळ्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यातनं आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि शक्यतो लवकरात लवकर पोरांना चोरांना पकडायचा आम्ही प्रयत्न करू. हे पोलिसांना त्यांना म्हणजे आता थोडासा विश्वास निर्माण झालेला आहे, त्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलं आहे आम्हा सगळ्यांना.
तर काल चोरी झाल्यानंतर येथे डॉग स्क्वॉड पथक आलेलं होतं, ठसे तज्ज्ञ आलेले होते आणि ठसे तज्ज्ञांनी इथे प्रयत्न केलेला आहे की काही बाबा ठसे मिळतात का, पुरावा मिळतो का, याशिवाय डॉग स्क्वॉड्स देखील आलेला होतं, पण ते जी की चोरांची कार लागलेली होती त्या कारपर्यंतच ते घुटमळत होतं. आपण घरामध्ये थोडंसं जाऊ. हे शिवकाशी जी बिल्डिंगची ही इथून सुरुवात होते. चार पायऱ्या, चार पायऱ्या झाल्यानंतर हा मुख्य दरवाजा लागतो. मुख्य दरवाजा लागलेला आपल्याला दिसतो. लोखंडी दरवाजाला येथे आपण पाहतोय की हे कटरने कट केलेलं आहे. कटरने कट केल्यानंतर मुख्य दरवाजा लागतो. हा हा उघडल्यानंतर आपण पाहू शकतो इथं की ही जी कडी आहे ही कडी कोंड्यासकट इथले जे लॉक असतं ते काढलेलं आहे. आणि त्यानंतर इथे जे बाजूला इकडे एखाद्या लोखंडी कटआउट वगैरे अशा हत्याराने हे बिचकटून आतमध्ये त्यांनी एंट्री केलेली आहे आणि इथून हे आतमध्ये चोरटे ह्या घरामध्ये घुसलेले होते आणि आतमध्ये त्यांची बेडरूम शेजारी जी कपाट आहेत ही कपाट खोलण्याचा आणि चोरीचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात प्राध्यापक संजय हत्ती यांना ही घटना निदर्शनास आली. त्यांनी अतिशय धाडस करत त्यांनी इथे समोर येऊन चोरांशी फेस केला. त्यांना बंदुकीचा धाक देखील दाखवण्यात आलेला होता. त्यांच्या कनपटीवर बंदूक ठेवलेली होती, तरी देखील त्यांनी न घाबरता न डगमगता अगदी शेजाऱ्यांना बोलवलं. शेजारी आले आणि शेजारी आल्यानंतर त्यांना प्राचा प्राध्यापक संजू हत्ती यांना ढकलून चोर कारमध्ये बसून हे पसार झालेले आहेत. तर सुभाष हत्ती यांनी आशा व्यक्त केलेली आहे की झालेली घटना ही पोलिसांनी सर्व तपासात यंत्रणा ही चालू आहे, पोलीस तपास यंत्रणा करत आहे आणि आपल्याला जे काही अज्ञाताविरुद्ध दा गुन्हा दाखल झालेला आहे, हे चोर सापडतील अशी आशा व्यक्त केलेली आहे. पाहतोय की गडहिंग्लजमध्ये चोरीचं सत्र हे चालू आहे आणि त्यातल्या त्यात आपण पाहिलं की या अर्बन कॉलनीमध्ये चोरी होण्याचं सत्र देखील एका गेल्या वर्षभरात चालू आहे. काही महिन्यापूर्वी देखील येथे श्री भोसले यांच्या घरी मोठी चोरी झालेली होती, धाडसी चोरी झालेली होती आणि ती देखील दिवसात चोरी झालेली होती. त्याचा देखील पोलीस अद्याप तपास घेऊ शकले नाहीत आणि आपण लगेचच पाहतोय की या घरामध्ये चोरी झालेली आहे आणि अशा चोऱ्या परत गडहिंग्लजमध्ये होऊ नयेत अशी गडहिंग्लजकरांची अपेक्षा आहे. गडहिंग्लजकरांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे, कारण चोर जे होते ते हिंदी बोलणारे, बंदूकधारी, अगदी हातामध्ये हँडग्लोव्ज वगैरे लावून होते ते, म्हणजेच सराईत गुन्हेगार अस होते ते. एखाद्या माणसाचा जीवसुद्धा अशा प्रसंगामध्ये जाऊ शकतो, अनेक माणसाचा जीवसुद्धा या अशा प्रसंगामध्ये जाऊ शकतो. तेव्हा तेव्हा पोलिसांनी ही ती चोरी करण्याचा जो प्रयत्न झाला हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे आणि अशा पुन्हा चोरी होऊ नयेत यासाठी चोर जे आहेत ह्या चोरांना लवकरात लवकर पकडणे गरजेचे आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.